नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. रात्री 3 वाजता आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळचे 7:45 वाजलेत मित्रांनो. आत्ता निपाणीच्या आपल्या नेहमीच्या पंपावर आहे भारतच्या. रात्री झोपलो मित्रांनो मी, जेवल्यानंतर जे झोपलो ते डायरेक्ट पंपावरच आलं. एकदा गाडीचा टायर वगैरे पंक्चर पण झालं. त्याच्यानंतर कुंदन शेठ यांनीच बदललं वगैरे, पप्पूंनी आणि त्यांनी. खूप झोप झाली, चेहरा सुजलाय अक्षरशः झोपून झोपून. पप्पू म्हटलं मी घेतो मामा, त्याच्यानंतर त्यांनीच बसला. मग डायरेक्ट त्यांनी इथं आणले. अजून डिझेल वगैरे भरायचं आहे आता, डिझेल वगैरे भरून निघायचं. मागं आपल्या बरोबर 2 गाड्या आहेत, बहुतेक ही मागची गाडी मुबारकची गाडी आहे आणि ही पण भारत बेंज त्याचीच आहे मुबारकची. त्याच्यात ते एक गाडीचा माल म्हैसूरचा आहे तो वाटतं, तर ती गाडी आपल्याबरोबर राहील मित्रांनो. आणि इथं अजून आपली गाडी, पप्पू वगैरे झोपलाय. पप्पू त्या मुबारक मागच्या मुबारकच्याच गाडी झोपलाय त्या, कारण की आपल्या गाडीत जागा नव्हती. परेश म्हणून आहे मित्र त्या गाडीवर, तो म्हटलं आपल्या गाडीत येऊन झोप. आता पप्पू अजून झोपलेला आहे. डिझेल भरायचं आता पहिले, डिझेल वगैरे भरून टायर पंक्चर काढायला लागेल, कारण की रात्री स्टेपनी लावून ते इथपर्यंत आले. बघूयात आता ते उठतील आता कुंदन शेट येते, डिझेल वगैरे भरून निघूयात मित्रांनो. मग सकाळचे 9 वाजलेत, निपाणीच्याच पंपात आहे. हा टायर पंक्चर झालता, त्याला बोल्ट घुसलाय मोठा. टायर पंक्चर काढून घेतो. रात्री पंक्चर झालता, पप्पू आणि कुंदन शेटनीच काढला. बघा एवढा मोठा बोल्ट घुसलाय त्याच्यात. चालू आहे काम. टायर बनवून निघायचं आता, थांबायचं ना मध्ये आधी कुठं. चालू इथं होता तो टायर, हा टायर पंक्चर झाला. आता इथं तो टायर लावायचा आणि निघायचं. हा टायर स्टेपनीला जाईल, थोडा वेळ जाईल, अजून अर्धा पाऊण तास लागत, पण होऊन जाईल. तोफिक आलाय बघा. ही एक गाडी, ही एक गाडी आपल्या बरोबरच आहे. त्या गाड्या दोन्ही. थांबायचं नाही आता, झालं की लगेच निघायचं. 1:30 वाजलेत मित्रांनो दुपारचा. काकतीला आलो बेळगावला, उत्तमची इथं. आपली गाडी बघा, एवढं काम झालंय आता, केबिन वगैरे चढून झालंय.
साईडनी पण झालंय, वरचा टप वगैरे झालाय. आतून बघा असं झालंय सगळं. डिझाईन वगैरे काढून सगळं झालं. या साईडने मागून अशीच आहे, मागून असा पत्रा वगैरे झालाय सगळा, बॅग झाली आहे सगळी. चासी वगैरे वाढवली. चालू आहे का काम आता? उत्तम येईल. एक गाडी रस्त्यात फेल झाली, तिथे गेलता उत्तम. अजून 4-5 दिवसात भरपूर काम होईल, कारण की आता कुंदन शेट वगैरे पण थांबणार आहे इथं. पायऱ्या वगैरे सगळ्या बदलल्या, खटाखट झाली एकदम. या साईडने असं पाळणा वगैरे काढणार आहे आपण गाडीत, तो नंतर तुम्हाला दाखवता येईल कसा असतो पाळणा आहे ते. आता निघणार आहे आम्ही, कुंदन शेट थांबणार आहे कारण की उशीर झाला. म्हैसूरला पोहोचायला सकाळच होईल आता आम्हाला. दुपारचे 2 वाजलेत. काकतीला आलोय जेवण करायला. जेवण करायला म्हणजे कुंदन शेट आता इथंच थांबणार आहे, मी आणि पप्पू पुढं जाणार आहे. बिर्याणी खाते. इथं जास्त व्हेजचे हॉटेल नाही. व्हेज खाऊन खाऊन आमची आता इच्छा संपलेली आहे व्हेज खायची. 15 एक दिवस व्हेजच खात होतो, त्यामुळं आता नॉनव्हेजवर तडाखा लावला आहे. जेवण करून निघणार आहे मी आणि पप्पू पुढं, कारण की उद्या म्हैसूरला गाडी खाली करायची. उत्तमच्या हॉटेलच्या गॅरेजच्या बाजूलाच एक छोटंसं हॉटेल आहे नॉनव्हेजचं, तिथं बसलो.
उत्तमचंच हॉटेल आहे.
हां, उत्तमचंच आहे, म्हणजे जागा उत्तमची आहे, ते भाड्याने दिले चालवायला. ते अख्खी बिल्डिंग उत्तमचीच आहे. जेवूयात मित्रांनो, भूक लागली आणि निघूयात लगेच.
संध्याकाळचे 5:45 वाजलेत मित्रांनो. बंकापूरचा टोल नाका पास करून आत्ता जस्ट पुढं आलोय. ट्रॅफिक वगैरे नाही आहे जास्त आणि ऊन पण नाही आहे. मला वाटतं ऊन भरपूर असत, पण ऊन काय एवढं नाही. थांबलो नाही कुठं. कुंदन शेटला सोडल्यानंतर कंटिन्यू चालत आलो. आपल्याबरोबरच्या गाड्या जरा पुढे आहेत, एक 30 किलोमीटरचा फरक आहे. ते टायर आपण बदलत होतो तर ते आपल्या अगोदर निघाले होते. 60च्या स्पीडनी चालली आहे आपली गाडी. ही गाडी खतरनाक आहे एकदम पळायला. रनिंग एकदम पटपट कट होतो येतात. सगळीकडे शेतीचे कामं चालू आहेत, पेरण्या वगैरे चालू आहे. जाऊयात मित्रांनो लवकर लवकर, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर पोचलं पाहिजे. तरी आम्हाला सकाळच होईल, पाठ होईल म्हैसूरला पोचता पोचता. मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत. चंद्रपटण्यापासून आम्ही एक 10 किलोमीटर पुढं आलो. रात्री 3 वाजता आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला, क्लच प्लेट फेल झाली. त्याच्यामुळं रात्री 3 वाजल्यापासून आता इथंच थांबलो होतो. आता फिटरला फोन केला, फिटर लोक येतात, ते आल्यानंतर बघतील नेमका काय प्रॉब्लेम आहे वगैरे, त्याच्यानंतर काम वगैरे सुरू होईल. रात्री आम्ही डायरेक्टच इथं जाणार होतो ॲटोमॅटिक एक्सेल कंपनीत. पप्पूच गाडी चालवत होता आणि अचानकच घेर पडणं वगैरे बंद झाले. साईडला गाडी घेतली, त्याच्यानंतर रात्रभर बघितलं पहिले कुठून काय लीक वगैरे, काय पाईप वगैरे फुटलं आहे का वगैरे, पण काहीच नव्हतं. नंतर आपले पुण्याचे आसिफ भाई मिस्त्री, त्यांना फोटो वगैरे काढून पाठवला, त्यांनी सांगितलं प्रॉब्लेम. आता हे फिटर लोक म्हटले की आम्ही येऊन तिथं बघितले, काय सांगणार नाही. तर येतात आता, त्यांची वाट बघत आहेत, किती वेळ लागेल वगैरे काय सांगता नाहीत. बघूयात आता काय होतं आणि काय नाहीत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथंच समाप्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.